नमस्कार, मी सूरज सर तुमचं ICan Training Institute मध्ये सहर्ष स्वागत करत आहे. All India Sainik School Entrance Exam 2026चे form release झालेले आहेत. फॉर्म रिलीज झाल्यानंतर फॉर्म कुठे भरायचा आहे, सगळ्या पालकांच्या मनात प्रश्न आहे. सो ते कोणत्या ठिकाणी भरायचं आहे, कोणती ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, सो ही तुम्हाला इथं दिसत आहे. त्याचबरोबर त्याची लिंक देखील मी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुमच्यासमोर आता ह्या तीन विंडो दिसत आहेत. त्यामध्ये एक आहे download information bulletin, new registration and login. तत्पूर्वी सर्व पालकांनी ICan Training Institute च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आता ही फक्त सैनिक स्कूलचे फॉर्म सुटलेल्याचा व्हिडिओ आहे. इथून पुढचे जे काही नोटिफिकेशन्स असणार आहेत, हॉल तिकीट कुठून डाउनलोड करायचं आहे, त्याचबरोबर रिझल्ट कुठे बघायचा आहे, मेरिट लिस्ट कुठे बघायचं आहे, कॅप राऊंड कधी सुरू होणार आहेत, कॅप राऊंडसाठी काय काय प्रोसेस असते, हे सगळ्याचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलला आमच्या मिळणार आहेत. त्यासाठी ICan Training Institute च्या या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर करायचं आहे. सो आपण सुरू करूयात. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनसाठी ही विंडो दिलेली आहे. यावरती न्यू रजिस्ट्रेशन नावाचं बटन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला एक फॉर्म कम इन्स्ट्रक्शन्स मिळत आहेत. या ठिकाणी तुम्हाला फीज किती असणार आहे फॉर्म भरल्याची, जनरल, OBC आणि डिफेन्स कॅटेगरीसाठी 850 रुपये आहे आणि SC STसाठी 700 रुपये दिलेले आहे. त्याचबरोबर कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याचीही इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे. डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला scan image of candidate photograph लागणार आहे, त्याचबरोबर thumb impression left hand side लागणार आहे, सिग्नेचर लागणार आहे कॅन्डिडेटची, डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, डेट ऑफ सर्टिफिकेट लागणार आहे, कॅटेगरी सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी नवीन सैनिक स्कूलमध्ये शिकत असेल फिफ्थ स्टँडर्डला, तर त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे, स्कूलचं सर्टिफिकेट. याचबरोबर जे कॅन्डिडेट डिफेन्स कॅटेगरीमधले असतील त्याच्यातून दोन सब कॅटेगरी आहेत. एक म्हणजे एखादा पालक सर्व्हिंग आहे, म्हणजे ऑन ड्युटी असेल तर त्यांना सर्व्हिस सर्टिफिकेट लागेल आणि जे रिटायर झालेले आहेत त्यांना पेन्शन सर्टिफिकेट लागणार आहे. हे वरील डॉक्युमेंट कोणत्या फॉर्मॅटमध्ये लागणार आहेत, त्याचबरोबर किती साईज लागणार आहे ही या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. शक्यतो फॉर्म भरत असताना नेट कॅफेमधून भरा, त्या ठिकाणी प्रिंटर असतो, स्कॅनर असतो, ते तुम्हाला प्रॉपरली भरून देतील. मोबाईलवरती कुणीही फॉर्म भरू नका. ओके. त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड कशाप्रमाणे टाकायचा आहे त्याच्यासुद्धा इन्स्ट्रक्शन्स या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. ओके. त्याच्यानंतर इथे एक चेकबॉक्स दिलेला आहे, चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक टू प्रोसीड करायचं आहे. क्लिक टू प्रोसीड केल्यानंतर ना जे काय आधार कार्डवरती तुमच्या काय डिटेल्स असेल शक्यतो त्या डिटेल्स इथं टाकायचे आहेत. ओके, आधार कार्डवरती जसं नाव दिलेलं आहे त्याचप्रमाणे इथं नाव टाकायचं आहे. फादर नेम जे काय असेल ते टाकायचं आहे, मदर नेम जे काय असेल, जी काय डेट ऑफ बर्थ असणार आहे ती या ठिकाणी टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे. याच इन्फॉर्मेशन परत एकदा तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या आहे. या दिल्यानंतर जो काय तुमचा प्रेझेंट ॲड्रेस असणार आहे तो या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. शक्यतो तो जर आधार कार्डवरचा टाकला तर ठीक राहणार आहे. आणि दुसरा म्हणजे हा जो काय जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी परमनंट ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे आणि प्रेझेंट ॲड्रेस दोन्ही सेम असेल, सेम जर असेल तर या ठिकाणी द्या, जर नसेल तर तुमचा जो काय आहे प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस वेगवेगळा असेल तर वेगवेगळा तुम्ही द्यायचा आहे. पासवर्ड जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे इथं टाकायचं आहे. सो या ठिकाणी मी सगळी इन्फॉर्मेशन टाकून घेतो. ओके, याप्रमाणे मी इन्फॉर्मेशन संपूर्ण फिलअप केलेली आहे कॅन्डिडेटची. ओके, संपूर्ण इन्फॉर्मेशन फिलअप केल्यावर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला परत एक मेसेज येतोय की संपूर्ण इन्फॉर्मेशन जी तुम्ही एंटर केलेली आहे ती परत एकदा रिव्ह्यू करा, जेणेकरून सबमिट करता येईल. जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये काही गोष्टी राहिलेल्या आहेत, काही गोष्टी चुकलेल्या आहेत, तर तुम्ही एडिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती जो की बटन दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. सो या ठिकाणी मी सगळी इन्फॉर्मेशन काळजीपूर्वक भरलेली असल्यामुळे मी या ठिकाणी डिरेक्टली जे काही इन्फॉर्मेशन मी भरलेली आहे ते सगळी बरोबर आहे म्हणून टिक करतोय, ॲग्रीवरती क्लिक करतोय. जर काही इन्फॉर्मेशन तुमची चुकीची झालेली असेल तर तुम्ही एडिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती क्लिक करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला एक OTP generate होणार आहे जो की तुम्हाला पुढं जाण्यास मदत करणार आहे. सो इथं येसवरती क्लिक करतो, मला तो OTP येईल. OTP आल्यानंतर मी तिथं एंटर केल्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती मला क्लिक करायचं आहे. सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. फॉर्मवरती क्लिक केल्यावर तुम्हाला डिरेक्टली लॉग इन झाल्यानंतर जी विंडो येणार आहे ती विंडो तुमच्यासमोर ओपन होणार आहे. त्या ठिकाणी राईट साईडला वरच्या बाजूला एक ॲप्लिकेशन नंबर असणार आहे. तो ॲप्लिकेशन नंबर तुम्ही लिहून ठेवायचा आहे किंवा सेव्ह करून ठेवायचा आहे. तोच ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड याचा उपयोग करून तुम्ही या वेबसाईटला परत एकदा लॉग इन करणार आहात. ओके, सो या ठिकाणी हा ॲप्लिकेशन नंबर आहे, तो ॲप्लिकेशन नंबर तुम्ही लिहून ठेवायचा आहे. सो कंप्लीट करतो ॲप्लिकेशन फॉर्म. या ठिकाणी कॉन्टॅक्ट डिटेल्स फक्त माझ्या कंप्लीट झालेल्या आहेत. पर्सनल डिटेल्स या ठिकाणी कंप्लीट करतो. ज्या काही पर्सनल डिटेल्स माझ्या अगोदर रजिस्ट्रेशन फॉर्मच्या टाकल्या होत्या त्या तिथे ऑलरेडी आलेल्या आहेत. इथं ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या मी इथं फिलअप करतोय. डोमासाईल सर्टिफिकेट असेल, नॅशनॅलिटी असेल, कॅटेगरी 5 कॅटेगरी आहेत, डिफेन्स, OBC, ST, SC, general. जी कोणती कॅटेगरी तुमची असणार आहे ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानुसार तुम्हाला पुढं सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. जनरल कॅटेगरी सिलेक्ट करतो. आता तुम्ही OBC category select करा, त्याच्या अंडर सब कॅटेगरी येणार आहेत. सो ते जनरल कॅटेगरी असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोणतीही सब कॅटेगरी नाही आहे, त्या ठिकाणी तुम्हाला not applicable म्हणून करायचं आहे. ॲन्युअल इन्कम तुमचा जो काय असेल तो तुम्ही टाकायचा आहे. त्यानंतर ना जर तुम्ही याच्यामध्ये असाल, आसाम रायफल किंवा कॉस्ट गार्डमध्ये असाल तर या ठिकाणी त्यानुसार ॲप्रोप्रिएट सिलेक्शन करायचं आहे. पुढे जर तुम्ही सैनिक स्कूलमध्ये सिबलिंग कोणी सिबलिंग तुमची सैनिक स्कूलमध्ये शिकत असतील तर या ठिकाणी येस किंवा नो ॲप्रोप्रिएट चेंजेस इथं करायचे आहेत. जर हा जे काय ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामची जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला कुठून मिळाली याबद्दलचं तुम्हाला या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी सोशल मीडिया थ्रू करतो. ओके, आणि इथं तुम्ही कॅप्चा टाकायचा आहे. आणि सेव्ह अँड नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. शक्यतो आपण सगळं इथं ह्या सिलेक्शनच्या गोष्टी केलेल्या आहेत, कुठंही हे टाकलेलं नाही. सो या ठिकाणी आता मी आधार कार्ड, जे काही आधार नंबरवरूनच मी काय गोष्टी घेतल्या होत्या, तर शक्यतो सगळ्या मुलांकडे आधार नंबर असतो, जो आधार कार्ड घ्यायचा आहे. ओके, या ठिकाणी मी माझी इन्फॉर्मेशन देत आहे, यामुळे ते सिलेक्ट करायचं आहे. त्या ठिकाणी जो चेकबॉक्स दिलेला आहे ते सिलेक्ट करायला तुम्हाला कंपल्सरी सिलेक्ट करावं लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही तो सिलेक्ट करत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सबमिट अँड नेक्स्ट बटन येणार नाही. सो इथे मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यावर तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. बघा या ठिकाणी सबमिट नेक्स्टवर हे एनेबल झालेलं आहे. सो या आधार नंबर या ठिकाणी मी टाकून घेतो. सबमिट अँड नेक्स्ट करतो.
ओके, सो या ठिकाणी आधार नंबर तुमचा व्हेरीफाय झालेला आहे. आता तुम्हाला एक्झाम आणि सेंटर डिटेल्स द्यायचे आहेत. ओके, सो आता क्लास तुम्ही कोणत्या ॲडमिशनसाठी, कोणत्या स्टँडर्डसाठी ॲडमिशन घेणार आहात त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. स्टँडर्ड 9 का स्टँडर्ड 6साठी, मी या ठिकाणी स्टँडर्ड 6साठी सिलेक्ट करतो. इथे दिलेले are you currently studying in any of the new Sainik School. जर तुम्ही नवीन सैनिक स्कूलमध्ये शिकत असाल तर येस करायचं आहे, जर पास असाल तर येस करायचं आहे, ॲपिरिंग असेल तर येस करायचं आहे. त्यानुसार तुम्हाला तिथं इन्फॉर्मेशन फिलअप करायचं आहे. सो मी या ठिकाणी नो करतोय. ओके, त्यानंतर सिलेक्ट म्हणजे येस केल्यानंतर जे काही अप्रोप्रिएट तुम्हाला चेंजेस येणार आहेत ते या ठिकाणी बघा. Passing in new Sainik School, year of the passing, जर पास असाल तुम्ही तर. त्यानंतर सिलेक्ट, त्यानंतर जर तुम्ही ॲपिरिंग असाल तर या ठिकाणी तुम्हाला ॲपिरिंग या ठिकाणी द्यायचं आहे. सो इथं मी नो करतो, त्यामुळे हा सिलेक्शन बॉक्स गेलेला आहे. दुसरं की कोणत्या सैनिक स्कूलमध्ये तुम्हाला select the preferred Sainik School where admission is sought. Okay, so या ठिकाणी तुम्हाला जे सैनिक स्कूलला ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. सो या ठिकाणी मी पहिल्यांदा हे सिलेक्ट करत आहे. सिलेक्ट केल्यानंतर ना परीक्षेचं माध्यम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा पालक काय करतात की इथं इंग्लिशमधून पूर्ण तयारी करून घेतात आणि मराठी सिलेक्ट करतात. तुम्हाला जो येणारा पेपर आहे, जो काय जे काय विषय असणार आहेत, मॅथमॅटिक्स असेल, इंटेलिजन्स असेल, जनरल नॉलेज असेल, GS असेल, SST असेल, इंटेलिजन्स असेल, इंग्लिश असेल, जे काय सब्जेक्ट येणार ते कुठल्या मीडियममध्ये हवेत, मराठीमध्ये हवेत का इंग्लिशमध्ये हवेत, हे तुम्ही इथे चूज करायचं आहे. सो या ठिकाणी मी इंग्लिश चूज करतो. जे प्युअर मराठी मीडियमचे आहे त्यांनी मराठी मीडियम चूज करायचं आहे. दुसरं आहे की सिटी चॉईस तुम्हाला द्यायचे आहेत. ओके, कोणत्या सिटी या ठिकाणी आता जे तुम्हाला जवळचे सिटी आहे त्या ठिकाणी तुम्ही ते सेंटर द्यायचे. तुम्हाला 4 प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. सो मी इथं देत असताना पहिल्यांदा पुणे देतोय. राज्य पहिली पसंती द्यायची आहे तुम्हाला. सो इथं त्या ठिकाणी मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो स्टेट, आणि त्याच्यातली एक जी सिटी आहे ती मी पुणे सिलेक्ट करतो प्रथम. त्याच्यानंतर परत एकदा स्टेट, जर तुम्हाला आउट ऑफ स्टेट असाल तुम्ही राहिला तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा देऊ शकता, तुमची तिथली जी काय जवळची सिटी असेल. या ठिकाणी दुसरं सातारा देतो. तिसरं जे परत एकदा सिलेक्ट करतो, again Kolhapur, then again Maharashtra and Mumbai. हे झाल्यानंतर तुम्हाला फादर ऑक्युपेशन या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. काय करतात, बिझनेस करतात, काय करतात या ठिकाणी, तर तुम्हाला जे काय आहे ते या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. अगेन जर तुम्ही प्रायव्हेट सर्व्हिस आता इथे त्या ठिकाणी टाकलेलं आहे तर इथे या ठिकाणी जे काय अप्रोप्रिएट तुम्ही चेंजेस या ठिकाणी देऊ शकता. सिलेक्शन तुम्हाला करायचं आहे.
ओके, या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म कशासाठी भरलेला आहे की तुम्हाला कोणतं सैनिक स्कूल हवं आहे, कोणत्या स्टँडर्डसाठी तुम्ही एक्झाम देणार आहात, कोणत्या स्टेटमधलं तुम्हाला एक्झाम सिटी हवे आहे ते द्यायचं आहे आणि पालकांचे ऑक्युपेशन द्यायचं आहे. ओके, कॅप्चा इन्सर्ट करतो मी या ठिकाणी, सेव्ह नेक्स्ट करतो. सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता इथं क्लास व्ही क्वालिफिकेशन डिटेल्स आलेले आहेत. जर तुम्ही 9th स्टँडर्डसाठी सिलेक्ट केलं असतं तर 8 स्टँडर्डसाठीचे क्वालिफिकेशनचे डिटेल्स आले असत्या. ओके, सो जे काही इथं not applicable आहे, ओके, क्वालिफिकेशन डिटेल्स जे काय असणार आहे तिथं नॉट आलेलं आहे 6 स्टँडर्डसाठी. ओके, दुसरी गोष्ट इथं school name and city again verified नाही आहे. सो इथं 12 जो कॅप्चा दिलेला आहे तो इथं इन्सर्ट करतो. Save and next. Have you appeared in the exam, ह्याच्या अगोदरचं तुम्ही जर दिलेलं असेल, येस केलं तर तुम्हाला सगळ्या डिटेल्स, नंबर, रोल नंबर वगैरे, ॲडमिशन टू क्लास आणि एक्झाम इयर ते तुम्हाला द्यावं लागणार आहे. बरेच विद्यार्थी जे आहेत ते रिपीट एक्झाम देतात, त्यावेळेस मात्र तुम्हाला ह्या गोष्टी लागणार आहेत. सो अशा पालकांनी बरोबर रोल नंबर, त्यानंतर एक्झाम इयर हे सगळं बरोबर घेऊन ठेवायचं आहे. सो मी पहिल्यांदाच एक्झाम देतोय असं कन्सिडर करून नो करतोय. परमनंट स्टाफ आहे का, son or daughter of any permanent staff member of any Sainik school, so yes असेल तर या ठिकाणी तुम्हाला त्यांची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. जर नो असेल तर तुम्हाला डिरेक्टली सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फोटो, त्यानंतर थंब, सिग्नेचर, डोमासाईल सर्टिफिकेट आणि डेट ऑफ सर्टिफिकेट. मी कॅटेगरी सिलेक्ट करत असताना ओपन कॅटेगरी सिलेक्ट केली होती, त्याच्यामुळं मला फक्त हे 5 डॉक्युमेंट जे आहेत ते मला अपलोड करण्यासाठी आलेलं आहे. आता जर मी OBC category, SC category, ST category select केलं असतं तर मला अजून एक इथं 6वं डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आलं असतं, ते कास्ट सर्टिफिकेट किंवा OBC असेल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. जर माझं डिफेन्स मी कॅटेगरी तरी 6वं एक आलं असतं, एक तर PPO किंवा सर्व्हिस सर्टिफिकेट. सो या ठिकाणी तुम्हाला हे सगळे जे काय आहेत डॉक्युमेंट्स हे अपलोड करावे लागणार आहेत. ओके, सो मी ते अपलोड करून घेतो.
या ठिकाणी मी सगळे जे काही डॉक्युमेंट सांगितले होते, फोटो, त्यानंतर thumb, signature, domicile certificate, date of birth certificate, त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आहे तुम्ही त्या ठिकाणी. Save and next. Review करायचा आहे. पूर्ण जे काही इन्फॉर्मेशन आपण फिलअप केलेलं आहे ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही एकदा रिव्ह्यू करायची आहे. यामध्ये कुठं तुमच्याकडून जर काही राहिलेलं असेल तर तुम्ही एडिट ऑप्शन खाली या ठिकाणी आलेला आहे. सो तुम्ही ते गोष्टी रिव्ह्यू करताना फायनल सबमिट करायचं आहे. ओके, सो सगळ्या गोष्टी मी रिव्ह्यू केलेल्या आहेत. ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि final submission of the application येसवरती click करायचं आहे. आता इथं फक्त तुम्हाला पेमेंट करायचं राहिलेलं आहे. पेमेंट करत असताना या ठिकाणी तुम्हाला अजून एक ऑप्शन इथं दिलेला आहे. जसं की मगाशी म्हटलं तुम्हाला एडिट ॲप्लिकेशन फॉर्म एक ऑप्शन दिलेला आहे. जर तुमच्याकडून काय राहिलं असेल तर यामध्ये व्हेरीफाय करायला घ्यायचा आहे ईमेल ID या ठिकाणी जो काय मी दिला होता, तर तो ईमेल ID verify करण्यासाठी तुम्हाला त्या आयडीवरती सुद्धा तुम्हाला एक OTP येणार आहे आणि तो कंपल्सरी सगळ्यांनी करून घ्यायचा आहे. बघा, सबमिट अँड गेट OTP. जो काही OTP माझ्या मेलला येणार आहे तो इथं तुम्ही टाकल्यानंतर तुमचा ईमेल IDसुद्धा व्हेरीफाय होणार आहे. हे कशासाठी करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला जे काही सैनिक स्कूल मेलिंग करणार आहे तर तो मेल जो असणार आहे तो या ठिकाणी येणार आहे. जेणेकरून तुमचा मेल जर व्हेरीफाय झाला तर तुम्हाला कुठलाही एखादे नोटिफिकेशन असेल तर ते मिस होणार नाही. ओके, सो या ठिकाणी मी मेल OTP टाकतो, व्हेरीफाय. आता माझा मोबाईल नंबर आणि ईमेल ID दोन्ही झालेले आहेत. आता मला एक्झामिनेशनची फी पे करायची. ऑनलाईन तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन पेमेंटमध्ये SBI debit card, credit card, UPI, net banking, ICICI बँकचं payment गेटवेसुद्धा same आहे. कुठलंही एक तुम्ही चूज करू शकता. Proceed to make payment. Payment केल्यावरती तुम्हाला या पद्धतीने समोर पेमेंटचे सगळे ऑप्शन्स दिसणार आहेत. SBI net banking असेल, अदर नेट बँकिंग असेल, त्याचे चार्जेस पण तुमच्यासमोर इथं दिसलेले आहेत. UPIचे पण इथं तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. सर्व पालकांना याच्यासाठी एक सूचना आहे की हा फॉर्म भरत असताना तुम्ही नेट कॅफेमध्येच फॉर्म भरायचे आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे ते प्रॉपरली त्यांच्या तिथल्या प्रिंटरवरती स्कॅन केले जातील आणि व्यवस्थित अपलोड होतील दिलेल्या साईजमध्ये.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ICan Training Instituteच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण अजून बरेचसे व्हिडिओ येणार आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजणार आहेत. सो धन्यवाद.